पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जैन अल्पसंख्याक विकास आर्थिक महामंडळ मुंबई यांच्या वतीनं जैन मराठी विश्वकोशाची निर्मिती करण्यात येणार आहे. या विश्वकोशात गेल्या 5000 वर्षापेक्षा अधिक काळाच्या पुरातत्वीय ते अर्वाचीन इतिहासाचा आलेख दिला जाणार असून या विश्वकोशाद्वारे जैन धर्माच्या अभ्यासकांपासून सामान्य वाचकांना जैन धर्माची तटस्थ माहिती उपलब्ध होणार आहे. या उपक्रमाकरिता जैन अल्पसंख्याक विकास आर्थिक महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांच्या अध्यक्षतेखालील समितीत ज्येष्ठ साहित्यिक, संत साहित्याचे अभ्यासक संत तुकाराम महाराज यांचे वंशज डॉक्टर सदानंद मोरे, कार्यकारी अध्यक्ष विलास राठोड, ज्येष्ठ साहित्यिक व अभ्यासक श्रीराम पवार यांच्यासह अनेक मान्यवरांचा समावेश आहे. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे संयोजक संजय नहार हे मुख्य मार्गदर्शनाच्या भूमिकेत असून जैन साहित्याचे व इतिहासाचे गाढे अभ्यासक संजय सोनवणी हे संपादकीय मंडळाचे प्रमुख आहेत. Mahavir Akkole, doctor CN Chougule, Gomtesh Patil, Mahavir Shastri, doctor Ajit Patil यांचा संपादकीय मंडळात सहभाग आहे.
Maharashtra सरकारने जैन समाजाच्या धार्मिक, सांस्कृतिक, आर्थिक सक्षमीकरणासाठी जैन अल्पसंख्याक विकास आर्थिक महामंडळाची स्थापना केलेली आहे. या महामंडळाच्या प्रमुख उद्देशामध्ये जैन धर्माच्या प्राचीन तीर्थक्षेत्रांचं संरक्षण संवर्धन, प्राचीन ग्रंथसंपदेचं संरक्षण संवर्धन, पुनर्लेखन आणि संशोधन आणि जैन साधुसंतांच्या विहाराची सुरक्षा या धार्मिक सक्षमीकरणाबरोबर सांस्कृतिक विकास असेल, सामाजिक विकास असेल आणि वैयक्तिक आर्थिक सक्षमीकरण या सगळ्या उद्देशासाठी या महामंडळाची स्थापना केलेली आहे. याचाच एक प्रमुख भाग म्हणून जैन साहित्याचं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मराठी भाषेत हे सगळं साहित्य उपलब्ध व्हावं, जैन धर्माने वेगवेगळ्या क्षेत्रात लिहिलेल्या प्राचीन ग्रंथसंपदेचा उपयोग मराठी भाषेतल्या सर्व संशोधकांना व्हावा, जगभर याविषयी जे जे संशोधन उपलब्ध आहे ते सगळं संशोधन एकत्रित व्हावं आणि अशा प्रकारचा एक जैन मराठी विश्वकोश तयार करण्याचा निर्णय Maharashtra सरकारच्या जैन अल्पसंख्याक विकास महामंडळानं घेतलेला आहे. ज्येष्ठ साहित्यिक, संत साहित्याचे गाढे अभ्यासक डॉक्टर सदानंदजी मोरे, ज्येष्ठ साहित्यिक व जैन साहित्याचे अभ्यासक व लेखक डॉक्टर संजय सोनवणी, 93 98व्या साहित्य संमेलनाचे आयोजक संजय नहार, या सर्व प्रमुख मंडळींच्या सहकार्यानं या विश्वकोशाच्या वेगवेगळ्या समिती बनवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये कांतीलालजी विलासजी राठोड आहेत, अन्य सर्व मान्यवर या सगळ्या संपादकीय मंडळ असेल किंवा अन्य समित्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या सर्वांच्या सहयोगानं आणि याविषयी संशोधन करणारे देशभरातले विविध तज्ज्ञ या सर्वांच्या सहयोगानं या जैन मराठी विश्वकोशाची निर्मिती केली जाणार.